मॅन त्यांनी वाचलं, शिवाजी महाराजांची शिवप्रेरणा त्यांनी वाचली, नेपोलियन त्यांनी वाचला, महाराणा प्रताप वाचला. हा सगळा तीनशे दोन ग्रंथाच्या नोंदी जेल डायरीमध्ये संपादित केलेल्या आपल्या समोर आलेल्या आहेत. मग मी मी तुम्हाला विचारतो, जे बोललं जातं की भगतसिंग हा एक वाट चुकलेला क्रांतिकारी आहे, ही जी अशा प्रकारची मांडणी केल्या जाते ही किती प्रकारे चुकीची आहे. या क्रांतिकार्याला आणि क्रांती कार्यक्रमाला एक कार्यक्रम देऊन एक बौद्धिक चळवळ निर्माण करणारा भगतसिंग, ज्या भगतसिंगांनी या देशाला खऱ्या अर्थानं स्वतंत्र भारताचं स्वप्न निर्माण करण्याच्या करण्यासोबतच स्वतंत्र नवभारत निर्माण करण्याची भूमिका जी घेतली, धर्म, जात, लिंग यावर आधारित न ठेवता वैश्विक ऐक्यावर नव्या भारताच्या निर्मितीचं स्वप्न पाहिलं होतं. ते स्वप्न ज्याला वाचनामधून कळलं त्याला भगतसिंगावर भगतसिंग जेव्हा फासाच्या तख्तावर जातो त्याच्या चेहऱ्यावर जेव्हा स्मित उमटतं त्या स्मिताचा अर्थ तेव्हाच कळतो. एक सुंदर जगाचं स्वप्न त्यांनी मांडलं. म्हणजे एक लक्षात घ्या की जेल डायरीमध्ये ते अनुवादक होते भगतसिंग, ते उत्तम पत्रकार होते, ते उत्तम अभिनेते होते. मग हे आपण कधी लोकांना सांगणार? म्हणजे बघा, आयरिश क्रांतिकारक डॅन ब्रीन यांचा My Fight for Irish Freedom याचा त्यांनी हिंदी अनुवाद केला होता. म्हणजे मला हे वाचताना असं आढळ विचार केला की खरंच ज्ञानेश्वरांना सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी कशी लिहिली असेल, त्याचं उत्तर मला भगतसिंग वाचताना मिळालं. मानवी ज्या मर्यादा असतात त्याच्या पलीकडे जाऊन सर्व ज्ञानी आणि प्रज्ञावंत होणं हे भगतसिंगाचं आपल्या समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे आज विद्यापीठाच्या प्लॅटफॉर्म मी बोलताना बोलत आहे याचं मला भान आहे. मी आजच्या वास्तव परिस्थितीवर कुठलंही भाष्य फारसं करणार नाही, कारण भगतसिंगाचे विचार मांडता मांडता त्याच्यावर ताशेरे मारल्या जातील आणि त्याचे सगळे संदर्भ तुमच्यासारख्या महानुभावांना माहिती आहेत. त्यामुळे मला खूप खूप खोलात जाण्याची गरज वाटत नाही आणि काही विवादास्पद बोलण्याची गरज सुद्धा वाटत नाही. मला फक्त मांडायचं आहे भगतसिंग, आणि ते मांडताना भगतसिंगांनी की त्यांनी क्रांतिकारक डॅन ब्रिनचा अनुवाद केला. त्यांनी चार पुस्तकाचं लेखन भगतसिंगांनी केलं आपल्या सेंट्रल जेलमध्ये असताना. आयडिया फॉर सोशलिझम, समाजवादाची संकल्पना, आत्मचरित्र भगतसिंगांनी लिहिलं. History of Revolution Movement in India, भारतीय सशस्त्र क्रांतीचा इतिहासाचं लेखन भगतसिंगांनी केलं. आणि At the Door of the Death, मृत्यूच्या दारात या ग्रंथाचं लेखन केलं. आणि जेल डायरीमध्ये भगतसिंगांनी जवळपास एकशे दोन ग्रंथाचा अभ्यास करून काही अवतरणं, काही महत्वाच्या नोंदी त्याच्यामध्ये नोंदवलेल्या आहेत. आणि एकोणीसशे शहाण्णव साली ती जेल डायरी आता अलीकडे प्रकाशित झालेली आहे. जेव्हा हे जेल डायरीचा अनुवाद करताना त्याचा लेखक असं म्हणतो की तीनशे बारा पुस्तकांचे संदर्भ घेत मेटे सर ते असं म्हणतात, तो अनुवादक असं म्हणतो की मी दिल्लीपासून मुंबईपर्यंत सगळ्या विद्यापीठामध्ये आजच्या तारखेमध्ये मी फिरलो, यातले अर्ध्याहून अधिक ग्रंथ मला मिळालेले नाहीये. याचा अर्थ असा आहे की आजची वाचन संस्कृती पार लयास गेलेली आहे. आजची तरुण पिढी वाचत नाही, श्रवण करायला तयार नाही आणि लिहायला का तयार नाही, कारण त्यांच्या ओठावरच्या भावना बोटावर आल्यात आणि बोटं त्यांचे स्क्रीनवर फिरतायत. यशा तरुण पिढीसमोर आता आपण काय बोलायचं. मग भगतसिंगाच्या या जेल डायरीमध्ये त्यांनी हे मांडलं ते अभिनेते होते, राणा प्रतापाची भूमिका त्यांनी केली, दुर्दशा नावाचं नाटक त्यांनी लिहिलं, चंद्रगुप्त मौर्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका केली आणि हा क्रांतिकारक विचार मांडताना या इंग्रजांनी या तिन्ही नाटकावर बंदी आणण्याचं काम पहिल्यांदा केलं. भगतसिंग एक लेखक होते, एकोणीसशे चो-, एक संघटक होते. आज आपण अधिसभेचे सगळे सदस्य आहात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण संघटन करता आणि या संघटनेच्या माध्यमातून विचार पेरता आणि अशा कार्य-, प्रकारचा कार्यक्रम आज आपण घडवून आणता, ही महत्वाची बाब आहे. भगतसिंगांनी एकोणीसशे चोवीस साली जो चंद्रशेखर आझाद यांनी स्थापन केलेला हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन यामध्ये ते सहभागी झाले आणि त्याच्यामध्ये समाजवादी सोशालिस्ट नावाचा शब्द त्यांनी लावला, ज्याला आपण एच आर एस ए म्हणून प्रसिद्ध ती संघटना आहे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये भगतसिंगांनी नौजवान भारत सभेचं आयोजन केलं. भगतसिंगांनी लेखन किती वृत्तपत्रामध्ये केलं. एखादा व्यक्ती तेवीस वर्ष पाच महिने तेवीस दिवसाच्या आयुष्यामध्ये, आजकालच्या तरुण पिढीला साधा शेंबूड पुसता येत नाही, त्या वयामध्ये या माणसाने जगाचं तत्वज्ञान आपल्या समोर मांडलं. त्या तत्वज्ञानाची, त्या प्रेरणेची, त्या समाज निर्मितीचं स्वप्न त्यांनी जे पाहिलेलं होतं ते आज आझादी का अमृत महोत्सव होने के बाद भी हम पूरा नहीं कर सके. या प्रसंगावरती आपल्याला चर्चा घडवून आणायची आहे. काही आयोग बसू नका, काही कमिट्यांचं नियोजन करू नका. भगतसिंगाच्या विचारांचं जर इम्प्लिमेंट जर केलं ना तर आझादी का अमृत महोत्सव मनाते हुए भी हम देश का सक्षम भारत बना सकते हैं, हा विश्वास सार्थ आपल्याला मी देतो. भगतसिंगांनी चांद नावाने, चांद नावाच्या वृत्तपत्रात अलाहाबादहून जे चालू होतं त्याच्यामध्ये लिखाण केलं. दिल्लीला अर्जुन नावाचं वृत्तपत्र होतं, कानपूरला प्रताप नावाचं होतं आणि साप्ताहिक मतवाला या वृत्तपत्रामध्ये वयाच्या सतराव्या वर्षापासून बलवंत सिंह नावाने त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी लिखाण केलं. म्हणजे एक उत्तम पत्रकार, एक उत्तम अनुवादक, एक उत्तम अभिनेता, एक उत्तम विचारवंत, ह्या सर्व भूमिका भगतसिंगाच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. भगतसिंगाच्या या स्वातंत्र्य लढ्यातल्या ज्या युद्धातल्या ज्या घटनांचा क्रम भैयासाहेबांनी काही अंशी आपल्या समोर मांडला, त्या घटनांना मी सब-, आता ऑब्जेक्टिव्हली मांडत नाही फारसं. मग भगतसिंगांचं जे क्रांतीचं तत्वज्ञान होतं ते त्यांनी मसुदा त्यांनी तयार केलेला. त्याच्यामध्ये साहेब युवा कार्यकर्त्यांना पत्र लिहिलं, दोन डॉक्युमेंट त्याच्या सर्वात महत्वाचे आहेत. त्या क्रांतीच्या बाबतीमध्ये भगतसिंग असं म्हणतात की जे क्रांती असं आपण म्हणतो की केवळ हात उगारून क्रांती होत नसते, मुठी आवरून सुद्धा क्रांती, क्रांती होत नसते, नुसतं घोषणा देऊन क्रांती होत नसते. तर क्रांती म्हणजे नवीन व्यवस्था निर्माण करणं, नवीन मूल्य व्यवस्था निर्माण करणं आणि परिवर्तनाकडे घेऊन जाणं हा क्रांतीचा अर्थ आहे. भगतसिंगांनी असं म्हटलं की एखादा उठाव रक्तरंजित लढा नव्हे, केवळ घोषणा नव्हे, शोषणाची व्यवस्था नष्ट करून सुयोग्य पायावर नवी समाज रचना निर्माण करणं हे भगतसिंगाचं म्हणणं होतं. क्रांती म्हणजे केवळ बॉम्ब नाही, क्रांती म्हणजे पिस्तूल यांचा पंथ नव्हे, अन्यायावर आधारित प्रचलित व्यवस्थेमध्ये आमूलाग्र परिवर्तन करणं हे क्रांतीचा विचार भगतसिंगांनी मांडला. क्रांती ही रक्तरंजित कधीच नसते आणि व्यक्तिगत कार्यासाठी कधीही नसते. एखाद्या चांगल्या सत्यासाठी जर तुम्ही रक्तपात करत असाल, रक्त सांडत असेल तर भगतसिंग असं म्हणतात ते अत्यंत चुकीचं आहे. आणि चांगल्या गोष्टीसाठी जर तुम्ही पुढाकार घेऊन जर रक्तरंजित होत असेल तर ते ते म्हणतात भगतसिंग ही क्रांती अतिशय महत्वाची आहे. जर मग ही क्रांती जर केली नसती तर मग शिवाजी राजांनी राणा प्रताप ही क्रांती करू शकले असते का? मग ही याबरोबर त्यांनी म्हटलं आहे की एक समाजवादी, एक धर्मनिरपेक्ष आणि वैश्विक ऐक्य निर्माण करणारा विज्ञानवादी समाज त्यांना निर्माण करायचा होता, म्हणून त्यांनी क्रांतीचं बिगुल वाजवलं. आपल्याला असं वाटतं की आजच्या व्यवस्थेला वाटतं की क्रांती म्हणजे काहीतरी भांडण, क्रांती म्हणजे बंदुका, क्रांती क्रांती म्हणजे बॉम्ब, या पलीकडे जाऊन नवीन प्रचलित समाज व्यवस्था ही स्वीकारायला तयार नाही. क्रांतीचा विचार आहे की तो आतून बाहेर येतो आणि सम-, नव्या समाजवादाची निर्मिती करतो, हे भगतसिंगांचं म्हणणं होतं. म्हणजे जेव्हा आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी नॅशनल असेंब्लीवरती जेव्हा बहिरांना ऐकू जावं म्हणून भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्तांनी त्या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये बॉम्बस्फोट केला, यासाठी की त्यांना हिंसा मान्य नव्हती. जे बोललं जातं की त्यांना हिंसा, ते हिंसेच्या मार्गाने जाणारे होते. मी तर म्हणतो गांधीजींच्या सोबत पायाला हाताला हात लावत त्यांनी अहिंसेच्या मार्गावर पाऊल टाकलेलं होतं. त्यांनी उपोषणाचा मार्ग एकशे सोळा दिवस जेलमध्ये अवलंबला होता. हे अनेक संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात. याची चर्चा आपण केली पाहिजे. म्हणजे ते असं म्हणतात की जेव्हा आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीसला त्यांनी नॅशनल असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट केला आणि तो केल्यानंतर इन्कलाब जिंदाबाद आणि साम्राज्यवाद मुर्दाबाद या विचारांची मांडणी करताना ज्या काळामध्ये हे का करावं लागलं भगतसिंगाला, याचं कारण संपूर्ण देशामध्ये बंधू आणि भगिनींनो हा इन्कलाबचा, हा समाजवादाचा विचार लोकांपर्यंत जावा आणि क्रांतिकारकांचं म्हणणं हे काय आहे जगाला कळावं, त्या सिद्धांताची, त्या हेतूची, त्या धोरणांची मांडणी लोकांसमोर व्हावी, यासाठी भगतसिंगांनी आणि बटुकेश्वर दत्तांनी क्रांतीचं निशाण फडकवलं आणि बॉम्बस्फोट घडवून आणला. ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती. त्यांना हिंसा करायची नव्हती. ज्यावेळी त्यांनी त्या रिकाम्या जागेमध्ये त्या नॅशनल असेंब्लीमध्ये इंग्रजांच्या जेव्हा बॉम्बस्फोट केला तेव्हा मोतीलाल नेहरू उपस्थित होते, त्या ठिकाणी नची केळकर उपस्थित होते, त्या ठिकाणी बॅरिस्टर जयकर उपस्थित होते. या सगळ्यांनी हे या घटनेचे साक्षीदार आहेत. आणि म्हणून क्रांतिकारकांच्या सिद्धांताचं, ध्येयाचं जगाला अवगत व्हावं यासाठी त्याची पार्श्वभूमी त्यांनी निर्माण केली होती. मी मगा उल्लेख केलाय की एकोणीसशे सतरा मध्ये जेव्हा कामगारांनी साम्राज्यवादाला विरोध करत अख्ख्या रशियामध्ये समाजवाद निर्माण केला, त्या समाजवादाचं, मार्क्सवादाचं, कामगारांच्या सुखाचं कल्याण करणाऱ्या स्वराज्याचा विचार महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण झाला होता. आणि या देशामध्ये पाच लाखाहून कामगारांनी या देशामध्ये दोनशे तीन संप त्या काळामध्ये घडवून आणले होते. आणि या देशामध्ये संपूर्ण सर्वसामान्य शोषण वर्ग एकत्र आला होता, जो ज्याचं शोषण होत होतं. इंग्रजांना ही भीती वाटली की पाच लाखाहून अधिक कामगार जर एकत्र आलेले आहेत तर उद्या आपली सत्ता उलथवून टाकतील.